नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारामध्ये आलो आहो. तर सांगोला बाजारातले शेतकऱ्यांचा आपण आज व्हिडिओ घेत आहेत. तरी आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजेच आपलं आपल्या जे चॅनलचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पोचतील, तुमच्यापर्यंत पोचतील. तर मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारातले एच एफ गाय साठ टक्के सत्तर टक्के गाई व शेतकऱ्यांच्या गायांच्या किमती आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण आज मुलाखत घेण्यास चालू करूया. कुठलं गाव मामा? पेलेव. काय किंमत सांगता या गायची?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार रुपये.
दुसरा आहे.
दुसरा आहे काय? दाताला दुसरा आहे.
हां, पहिला रो.
पहिला रो आहे काय? पहिला रो. कितीपर्यंत आलं तर द्यायचे?
पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी आले हजारापर्यंत आल्यावर द्यायचे काय? ठीक आहे. कोण आहे मालक द्यायचा? काय किंमत सांगता याची?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. कुठलं गाव?
लक्ष्मी टाकळे.
लक्ष्मी टाकळे. किती वेळ येतं?
तिसऱ्या
तिसऱ्या येईल काय?
नाही
वेज आहे पाडे दिसली म्हणून म्हणलं.
नाही, तिसऱ्या पलीकडे.
किती दूध आहे?
दोन्ही टायमाला अठरा लिटर. दोन टायमाला अठरा लिटर.
दोन टायमिंगचं अठरा लिटर आहे काय? कितीपर्यंत आले तर सोडायचे?
सहा सोडायचे साठ हजार रुपये पर्यंत.
साठ हजारापर्यंत आले तर सोडायचे. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाण्णव एकोणतीस अठरा एकोणतीस अठरा
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाण्णव एकोणतीस अठरा. तर मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर सांगितलेला आहे. काय दादा सांगतो या किंमत?
पंच्याहत्तर हजार.
शेतकरी दौरा. हा, पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
कुठलं गाव?
शेंडगेवाडी.
शेंडगेवाडी. किती वेळ येतं?
तिसरे येतात.
तिसरे येतं. कितीपर्यंत आलं तर द्यायचे?
पासष्ट पर्यंत आलं तर.
पासष्ट हजारापर्यंत आलं तर द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सहासष्ट सहासष्ट ऐंशी चोपन्न.
सत्याऐंशी सहासष्ट सहासष्ट ऐंशी चोपन्न. ठीक आहे. ठीक आहे. काय किंमत सांगताय मामा या गाईची? सांगा की.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. किती वेळ येतं?
तिसऱ्या.
तिसऱ्या.
हम्म.
कितीपर्यंत आले तर सोडायचे?
हा?
किती हजारापर्यंत आले तर सोडायचे काही?
सोळाशे ऐंशी पत्र.
व्यवहारला ऐंशीपर्यंत आले तर सोडायचे.
हो.
किती दूध आहे?
अकरा लिटर एका टायमाला.
किती वेळ येताचे म्हणला?
तिसऱ्या.
प दुसऱ्या येताला किती पिळले?
हे दुसऱ्या येत आलेलो अकरा लिटर.
दुसऱ्या येताला अकरा किलोमीटर चालले काय?
हां, आता तिसऱ्यांदा आहे.
बरं बरं. आता तिसऱ्यांदा गाभण आहे.
हम्म.
ठीक आहे.
हम्म.
दाताला कसे आहे?
दाताला जुळली की आता.
जुळले. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर नाही मला सांगता येत.
नाही काय?
हां, ए मोबाईल नंबर सांगा.
बरं असू द्या. ठीक आहे. ही गाय कोणाकडले?
ए नागो, मोबाईल नंबर सांगा.
ही गाय कोणाकडले?
ते आपल्या गल्ली आहे.
तिची काय किंमत सांगताय?
ती पार्ट आहे.
पार्टी आहे काय?
हां, होत असते.
कुठलं गाव म्हणला? भोत असतं.
हां,
<clears throat> कितीपर्यंत आलं तर त्याचे?
ते चाळीस हजार रुपये सांगतो ती.
चाळीस हजार रुपये किंमत सांगताय काय? कमी जास्त व्यवहारला बसल्यावर बघूया.
हां.
दाताला येऊन किती दिवस झालं गाईला?
दाताला ती बी जुळे. पाचवा महिना आहे.
पाचवा महिना. दाताला जुळलाय काय?
जुळे.
आता दूध किती आहे सध्या?
सात लिटर एका टायमाला.
बरोबर. येऊन किती दिवस झालं?
चार महिने.
चार महिने झाले काय? मामा कुठलं गाव?
किलो आहे.
पिले वय. काय किंमत सांगताय गाईची?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये. किती वेळ येताचे?
दुसरी आता आहे.
दुसरे येताचे. पहिले येताला किती पिळे हो?
चौदा लिटर.
चौदा लिटर. हा, दोन टाईम चौदा का एका टाईम चौदा?
एका टायमात चौदा आहे.
दिवसाचं अठ्ठावीस लिटर दूध पिळे आहे.
अठ्ठावीस लिटर.
दाताला कसे आहे?
हा जुळले आता.
जुळले काय? कितीपर्यंत आले तर द्यावं वाटते मामा?
पंच्याण्णव शेवट.
पंच्याण्णव. आजचा बाजार कसा वाटतोय?
एकदम दिलाय.
दिलाय का?
हम्म.
ठीक आहे, ठीक. बोला. व्हिडिओ चालेल, बोला. बोला. अशी तुमच्याकडले आहे.
हा, आमच्याकडे.
काय किंमत सांगताय गाईची?
ह्याचे ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये. कुठलं गाव?
आसू बारामती.
आसू बारामती. मग एवढ्या लांब ना तुम्ही सांगोला बाजारला कसं काय आलाय?
त्या बाजारात काही खपले नाही म्हणून आलो ह्या बाजारला.
त्या बाजारात काही खपल नाही म्हणून या बाजारापर्यंत तुम्ही इकडं आलाय एवढ्या लांब.
हां हां, ह्या बाजारात आलो.
किती वेळ येते?
हां, दुसऱ्या त्याच्या आहे.
किती वेळ येते? दुसऱ्या येते.
हां,
किती दिवस टाइम आहे अजून?
चार दिवस झाले, चार पाच दिवस.
चार पाच दिवस. किती किंमत सांगताय?
हां, ऐंशी हजार रुपये.
ऐंशी. दाताला कसे?
चार दात आहे.
पहिल्या वेताला किती पिळी?
पहिल्या त्याला सोळा लिटर रुपये.
सोळा लिटर दोन टायमाचं.
हां, दोन टायमाच.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव पासष्ट साठ एक्क्याऐंशी साठ.
हा.
साठ एक्क्याऐंशी साठ. किती इंच ना? काय किंमत सांगताय?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. कुठलं गाव?
महिम.
महिम. कितीपर्यंत आलं तर द्यायचे?
चाळीस.
चाळीस. किती वेळ येत आहे?
पहिला लिहिलेलं आहे.
पहिल्यावर गेलेला आहे. किती दिवस झाले येऊन?
चौदा दिवस, चौदा लिटर दूध येते आता.
हा, येऊन किती दिवस झालं?
दोन महिने.
दोन महिने झालं. चौदा लिटर दूध आहे. बरोबर, ठीक आहे. मामा कोणाकडली काय आहे तुमचे? कुठलं गाव?
महिम.
महिम. किती गाय आणले त्या?
दोन.
दोन गाय आणले त्या काय? ह्या गायची काय किंमत सांगताय?
ही सांगतोय नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
हिशोबात आले.
व्यवहारला बसल्यावर द्यायचं काय असेल ते.
हा हा.
बरोबर. किती वेळ येतं?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येतं काय? दुसऱ्या येताला किती पिळे गाय?
दहा लिटर.
दहा दहा लिटर. बरं. ही ही गाय
ती बी तेवढंच देते.
दहा दहा लिटर. किती वेळ येतं ती?
ती चौथ्याचे.
चौथ्या येतं आहे. तिची किंमत किती सांगताय?
तिची बी नव्वद सांगतोय.
नव्वद सांगताय. दाताला संपले.
संपले.
काय किंमत सांगता हिची?
ते नाही, ते गेलेले
विकली काय? केवढ्याला विकली होई?
एकतीस हजाराला.
एकतीस. बरं बरं.
काय कंडिशन होती त्याची?
त्याचे पहिला रोय.
पहिला रो. किती दिवस टाइम आहे?
टाइम नाही, दूध देते आता चालू आहे.
दुधा
हा, पार्टी आहे काय?
हा, चार चार लिटर.
किती दूध आहे? चार चार लिटर. किती लिहिली म्हणला?
एकतीस हजाराला.
एकतीस हजाराला. हिचं?
ह्या गाईच काय सांगताय?
त्या गाई सांगितलं पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. ही पार्टीत आहे.
पार्टी कालवड आहे, कालवड आहे, दुसरी कालवड आहे.
किती कालवड आहे काय? दोनशे कालवड आहे.
हा,
किती पस्तीस हजार रुपये सांगताय? दाताला कसे आहे? दोनशे आहे. किती महिने पाडी? किती महिने पाडी आहे? दोन वर्षाचे आहे.
आमचा बी करा की जरा.
हम्म किती घेतले? हा विचार.
कुठलं गाव मामा?
आमचं कर्नाटक निपाणी.
कर्नाटक निप्पाणी. एवढ्या लांबून तुम्ही गाई घेण्यासाठी आलाय. कितीला घेतली गाई?
ठीक आहे, बावन्न हजार.
बावन्न हजार रुपयाला.
किती वेळ त्याचे?
दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या वेताला. पहिल्या वेताला किती पिळे? बारा लिटर. काय कसा आहे आजचा बाजार?
आज जरासा कडक आहे.
कडक आहे काय?
ठीक आहे, चला.
होय, जे आहे ते सांगायला पाहिजे का नको?
Okay okay. मामा, हे गाई तुमच्याकडले आहे? काय किंमत सांगताय गाईची?
पंचवीस चाळीस हजार.
ही या गाईची चाळीस हजार रुपये. कुठलं गाव?
वेळापूर.
वेळापूर. कितीपर्यंत द्यायची आहे?
बोलाय मागाय. आता तुम्हीच किंमत केली पाहिजे, आम्ही काय करायचं आता?
बर, आम्ही कशी किंमत करू शकतो मामा तुमच्या गाईची? किती वेळ येताचे आहे?
ते आहे मला माहित, दुसरे येतं.
दुसरे येताचे. पलीकडचे कोणाचे?
काय नाही मग आमची नाही.
ठीक आहे, करतो. थांबा दोन मिनिटं, आम्ही येतो तुमच्याजवळ. काय किंमत सांगताय मामा? साठ हजार रुपये. कुठलं गाव? महूद. किती वेळ येतच आहे? पहिला रोय आहे. किती आहे दूध? दुधाच काय पहिला असल्यामुळे काय विषय नाही. धन्यवाद. या बोडा, किती किंमत सांगतोय गाईची? नव्वद हजार रुपये. किती वेळ येताचे?
दुसरं.
दुसरे दे सर, दुसरे येताचे काय?
हा.
पहिल्या येताला किती पिळे?
दहा.
दहा दहा लिटर. दाताला कसे आहे?
दाताला दाताला कसे आहे? दाताला कसे आहे?
हा, चला सांगितलं ते
दाताला साय दात आहे काय? बरं बरं. कुठलं गाव?
मागणार नाही का?
मगरा नेमगाव. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद बावीस एकोणसत्तर दहा तेहतीस.
ठीक आहे. शिकून आले.
तुमची कुठली मग? ठीक आहे. काय किंमत सांगताय या गाईची?
आ
ह्या गाईची काय किंमत सांगताय?
का पंचावन्न हजार सांगतो.
पंचावन्न हजार रुपये. पहिला रोय आहे?
होय होय, चौशे.
चौशे आहे.
होय.
कुठल्या गावचे?
कवठे मंकाळचे.
कवठे महांकाळ. आजचा बाजार कसा आहे?
बाजार बरा आहे.
बरा आहे का? दाताला चौशे.
चौशे आहे, चौशे.
कितीपर्यंत आले तर व्यवहार करायचा आहे?
एक पन्नासपर्यंत आलं तर करायचं.
पन्नास पर्यंत.
काय?
हे या इकडे. ही काय आपल्याकडले आहे?
हो.
काय किंमत सांगताय गाईची?
पन्नास सांगतो.
पन्नास. कुठलं गाव?
नातेपुते.
नातेपुते. किती वेळ येतच आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा काय? दुसऱ्या येताला किती पिढे आहे?
तेरा तेरा.
तेरा तेरा. दाताला कसे आहे?
दाताला जुळले.
कितीपर्यंत आले तर करायचा व्यवहार?
पंचेचाळीस आलं की द्यायचे.
पंचेचाळीस पर्यंत आले तर द्यायचं. ठीक आहे. का ओके मामा?
काय चाललंय?
का कुठलं गाव मामा?
ढेकळेवाडी.
ढेकळेवाडी. काय किंमत सांगताय?
चाळीस हजार सांगते.
चाळीस हजार रुपये.
हा, आदत आहे.
आदत येईल का आता?
हा ये हा येलेला आहे.
किती दिवस झाले येऊन?
येऊन दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले. दाताला कसे आहे? आदत.
दाताला आदत आहे. हा,
बरोबर. कितीपर्यंत आले तर व्यवहार करायचा आहे?
पस्तीस पुत्र आलं तर करायला.
पस्तीस पर्यंत आलं तर करायचा आहे.
हा हा.
ती कोणाकडले? ती काही कोणाची? मामा कुठलं गाव?
लोटवाडी.
लोटेवाडी. काय किंमत सांगताय गाईची?
तुझी बी साठ हजार.
हा, साठ हजार रुपये. किती वेळ येताचे?
पहिल्यावर आहे.
पहिला रोज आहे का ही पण? ही पिल्लू आहे काय तिथं?
हा.
बरं बरं. किती दिवस झाले येऊन?
मंगळवारी येईल.
मंगळवारी. बरं बरं, ठीक आहे. दाताला कसे आहे?
दुसरी असेल.
दुसरे असेल काय? कितीपर्यंत आलं तर म्हणजे व्यवहार करायचा आहे?
पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्नच्या आसपास. ठीक आहे. दादा काय किंमत सांगताय गाईची?
चाळीस.
चाळीस हजार रुपये. कुठलं गाव?
करकंबस.
करकंबोसा. किती वेळ येतं?
तिसरा आहे आता.
तिसरा आहे. दुसऱ्या येताला किती पिळ आहे?
दहा अकरा दहा अकरा चालू.
दहा अकरा दहा अकरापर्यंत चालली आहे काय? ठीक आहे. आपला मोबाईल नंबर?
एकोणनव्वद नव्याण्णव चोवीस अठरा सतरा.
ठीक आहे. शेतकऱ्याने मोबाईल नंबर सांगितलेला आहे. जर कोण